गडचिरोली जिल्ह्यातील जहाल माओवादी आणि जिल्ह्यातील नक्षली चळवळीचा म्होरक्या समजल्या जाणाऱ्या गिरधरनं आज पत्नीसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केलं. पोलिसांच्या या यशामुळे गडचिरोलीतील माओवादी चळवळीची कंबर मोडल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. फडणवीस यांच्या हस्ते या दाम्पत्याला संविधानाची प्रत भेट देण्यात आली. तसंच त्यांच्या हस्ते या नक्षली दाम्पत्याच्या पुनर्वसनासाठी 25 लाख रुपयांची मदत देण्यात आली. आत्मसमर्पित माओवाद्यांचा मेळावा आणि माओवाद्यांच्या कुटुंबियांशी संवाद कार्यक्रमाचं आयोजन आज गडचिरोलीतल्या पोलीस मुख्यालयात करण्यात आलं. त्या कार्यक्रमात फडणवीस सहभागी झाले. यावेळी फडणवीस यांनी पोलीस दलानं इथे केलेल्या कामगिरीचं कौतुक केलं. गडचिरोली पोलिसांनी नक्षलवादाचं कंबरडं मोडलं आणि दुसरीकडे सरकारच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोचवल्या.
बक्षीस होतं आणि आज त्यांच्या आत्मसमर्पणामुळे माओवादी चळवळीची कंबर ही पूर्णपणे या गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोडलेली आहे.
अंतिम माणसाच्या विकासाचाच हा प्रयत्न आहे. आज तो विकास पोहोचतो आहे, हे मला अनेक दुर्गम भागात जाऊन पाहता आलं आहे, असं फडणवीस म्हणाले.
मी गडचिरोलीतल्या आमच्या पोलीस दलाचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सातत्याने आपलं शौर्य दाखवत या ठिकाणी एकीकडे माओवाद्यांना ही परिस्थितीची जाणीव करून दिली की एकतर आत्मसमर्पण करा किंवा तुम्हाला त्या ठिकाणी परिणामाला सामोरं जावं लागेल आणि त्यातनं हे प्रमुख आत्मसमर्पण या ठिकाणी झालेलं आहे. आज आपण समर्पण करणाऱ्या माओवाद्यांना संविधानाची प्रत दिलेली आहे आणि अपेक्षा व्यक्त केली आहे की माओवादी संविधान मानत नाही, ज्यांनी आत्मसमर्पण केलं आहे ते संविधानानुरूप पुढचं आपलं जे काही जीवन आहे ते या ठिकाणी व्यतीत करतात.